इथे उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, बागुल सर असतील, कांबळे साहेब असतील, सचिन असेल, आनंद पांडे असेल, प्रेमनाथ प्रेमसिंग प्रेमसिंग असेल, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही शिवजयंती साजरी केली जाते. शिवजयंती साजरी करण्याचा उद्देश असा आहे की या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांनी जो मराठा मावळा घडवला, त्या मराठा मावळ्याच्या माध्यमातून ही शिवजयंती साजरी केली जातो. प्रत्येक हिंदूला हा मराठी सण म्हणून साजरा करावा हा प्रत्येकाची भावना असतो. शाखेच्या या कार्यालयाच्या इथे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली शिवजयंती साजरी करावी, कारण सालाबादप्रमाणे माझ्या इथे शिवजयंती साजरी होतो, सर्व कार्यकर्ते उपस्थित राहतात. मी सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो की आपण कार्यक्रमाला वेळेवर येता आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवता, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.